नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री मयुरी देशमुख आता आपल्याला स्टार प्रवाह वाहिनीवर एका नव्या आणि वेगळ्या लुकमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मयुरी ही लवकरच आपल्याला मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत तुफान एंट्री करताना पाहायला मिळणार आहे. मयुरीने यापूर्वी अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये आपली उत्तमरित्या भूमिका साकारली आहे. तर आता लवकरच आपल्याला मयुरी ही मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर आता आधीच आपल्याला मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत अनेक ट्विस्ट हे पाहायला मिळणार आहे. तर या ट्विस्ट चालू असताना मयुरी या मालिकेत आपली कशी भूमिका साकारणार हे पाहणं खूप रंजक ठरेल. तर तुम्ही मयुरीला या मालिकेत पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे सांगायला विसरू नका. धन्यवाद.